हाय नमस्ते, मी शिवानी पत्रे स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर काही दिवसापूर्वी मी इंस्टाग्रामवरती स्टोरी टाकली होती की तुम्ही मला प्रश्न विचारा, त्याचे आन्सर मी तुम्हाला यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये देईन. तर खूप सारे प्रश्न आले होते, तर मी आता लिहून घेतलेत. आणि मी पहिलासुद्धा क्वेश्चन आन्सरचा एक व्हिडिओ बनवला होता आपल्या जुन्या यूट्यूब चॅनलवरती, तर तिथेसुद्धा मला खूप चांगला रिस्पॉन्स होता. तर म्हटलं आपणसुद्धा आपल्या ऑडियन्सला खूप सारे मला प्रश्न असेसुद्धा विचारत होते आजूबाजूचे लोक फ्रेंड सर्कलमध्ये, तर त्यातलेच काही प्रश्न आहेत जे सेम विचारले गेलेत, तर ते मी आज तुम्हाला त्याची उत्तरं देणार आहे. तर पहिला प्रश्न असा होता, तुझ्या लाईफमध्ये तुला कोण कोण सपोर्ट करतं? तर माझ्या लाईफमध्ये मला माझ्या आई बाबा, माझी बहीण, माझी फॅमिली आणि माझे फ्रेंड सर्कल खूप सारा सपोर्ट आहे. त्याच्यामुळे मला कधी असं जाणवत नाही की मी एकटी आहे. पण ह्या माझ्या या सगळ्या जी काही माझी जर्नी आहे, यूट्यूब जर्नी म्हणा किंवा माझ्या आयुष्याचा जो प्रवास आहे, त्याच्यामध्ये मला ह्या माणसांचा खूप सपोर्ट आहे. त्याच्यामुळे मी आत्तापर्यंत मला हवं ते पूर्ण करू शकते आहेत गोष्टी. तर हो, माझ्या आईबाबांचा आणि माझ्या फ्रेंड्स फॅमिली लोकांचा खूप सपोर्ट आहे मला. सेकंड क्वेश्चन असा होता, तू नेहमी एवढी खुश आणि पॉझिटिव्ह असण्यामागचं कारण काय? तर मी तुम्हाला ऑनेस्टली सांगते की मी प्रत्येक वेळेला पॉझिटिव्ह विचार करतेच असं नाही आहे. मलासुद्धा निगेटिव्ह विचार येतात डोक्यामध्ये. आत्ताच ते पुढे मी तुम्हाला सांगेनच कोणत्या गोष्टीवरून ते. पण तुम्हाला असं वाटत असेल की मी खूप पॉझिटिव्ह आहे, माझ्यामध्ये सुद्धा निगेटिव्हिटी आहे थोडीफार, की मी खूप जास्त ओव्हर थिंकिंग करते किंवा एकाच गोष्टीच्या मागे हात धुवून सारखं म्हणजे ती गोष्ट काय आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करते. जसं की मला माहिती आहे की तिथे जाऊन शेवटी मला काय मला जे आन्सर हवं आहे ते मिळतच नाही. आणि प्रत्येक गोष्टीचा जास्त विचार या गोष्टी आहेतच. आणि बऱ्याच वेळेला पॉझिटिव्हिटी म्हणजे आता तुम्हाला सांगते की तुम्ही आता जो मला प्रश्न विचारला की पॉझिटिव्ह असण्यामागचं कारण, तर माझे जे निगेटिव्ह विचार आहेत किंवा जे काही माझी स्वतःची एक जर्नी आहे, माझी स्वतःची एक लाईफ आहे, ज्याच्यामध्ये माझी जी दुःख आहेत ती मी प्रत्येक गोष्टीचं की माझ्या लाईफमध्ये असं आहे, माझी जी मोजकी लोकं आहेत त्यांना माझ्या आयुष्यातलं सगळंच माहिती आहे. पण मी प्रत्येक वेळेला हा बाबा असा दुःखी चेहरा करून नाही नाही माझ्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम्स आहेत, माझं असं असं चाललं आहे, मला असलं आवडत नाही. जो कोणी माणूस येईल तो येताना माझ्याकडे पॉझिटिव्हिटीनेच यावा, त्याला असं वाटत नाही अरे ही आपलं आता सगळं रडगाणी गात असेल. मला ह्या गोष्टी आवडत नाहीत. जो माणूस माझ्याशी येईल त्याच्याशी मी किती चांगलं बोलू शकते किंवा त्याला हसवण्याचा प्रयत्न करू शकते किंवा त्याच्याशी ॲज अ पॉझिटिव्ह वाईब्स ज्या असतात ते शेअर करण्याचा मी प्रयत्न करते, त्या जेणेकरून तुम्हालासुद्धा माझ्याबरोबर ॲज अ कम्फर्टेबल वाटावं किंवा माझ्याकडून तुम्हाला पॉझिटिव्ह वाईब्सच यावा. माणूस कधीही परफेक्ट नसतं. तर ज्या गोष्टी आहेत ते मला अशा सगळ्यांसमोर अशा मांडायला नाही आवडत की बाबा हे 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 जे आहे ते मी सगळं स्वीकारते आणि त्याच्या माझा माझा माझ्या देवावरती खूप विश्वास आहे, त्याच्यामुळे जे काय होतं आहे ते चांगल्यासाठीच होतं आहे हे म्हणून मी आयुष्यात मूव ऑन करते, जेणेकरून आपल्या स्वतःला जास्त विचार करायला लागू नये, जास्त टेन्शन घे घेऊ नये आणि आपल्यामुळे दुसऱ्याला देखील त्रास होऊ नये. ह्या कारणांमुळे मी सतत पॉझिटिव्ह विचार करते आणि सतत पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करते. त्या ज्या गोष्टी तुम्हाला दिसतात त्यामुळेच मी तुम्हाला एवढी पॉझिटिव्ह दिसत असेन, बाकी काही कारण नाही आहे. आणि मला असंच राहायला आवडतं, हसमुख आणि नेहमी आनंदी आणि समोरच्यालासुद्धा आनंद द्या आणि स्वतःसुद्धा पॉझिटिव्हिटीमध्येच राहा. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तेवढं समोरचा देखील जो तुमच्यावर असेल तेव जेवढी तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जी दुसऱ्याला द्याल तेवढीच तिकडूनसुद्धा तुम्हाला येईल. तर हेच माझ्या प्रश्नाचं उत्तर होतं. आणि तिसरा क्वेश्चन असा होता की तुझ्या आयुष्याचे गोल काय आहेत? माझ्या आयुष्यामध्ये भरपूर गोल आहेत. अजूनपर्यंत मला खूप शिकायचं आहे, नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहेत, खूप ट्रॅव्हल करायचं आहे. आणि म्हणतात ना माणसाची खूप ड्रीम असतात की हे ते, पण मला ती ड्रीम्स आहेत जी माझी ती तर इथं बोलून नाही दाखवायची आहेत, ती मला खऱ्यात उतरवून दाखवायची आहेत, जी जेव्हा जेव्हा पूर्ण होतील तेव्हा मी तुम्हाला सांगतच जाईन. चौथा क्वेश्चन असा होता, हा मला खूप जणांनी प्रश्न विचारला आहे आणि याचं उत्तरसुद्धा मी आज देणारच आहे. तू तुझं पहिलं YouTube channel का बंद केलंस? तर मी तुम्हाला याचं उत्तर खरं सांगते. मी माझं YouTube channel बंद नव्हतं केलं. मी माझं YouTube channel दोन हजार एकवीसमध्ये चालू केलं होतं आणि दत्तजयंतीच्या दिवशी मी पहिला माझा यूट्यूबवरती पहिला ब्लॉग टाकला होता. हे पहिला मी जो क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ केला होता यामध्ये मी सांगितलं होतं. पण आता आपल्याकडे ते चॅनल नाही आहे, सो खूप जणांना फे म्हणजे प्रश्न आहेत की की तू ते चॅनल का बंद केलंस, YouTube channel का सोडलंस तू? तर मी सोडलं नाही आहे. माझं मेमध्ये, ह्या मेमध्ये नऊ मेला आपलं जे YouTube channel आहे ते बंद झालं. यूट्यूबनेच बंद केलं, सस्पेंड म्हणतात त्याला, सस्पेंड झालं. आणि त्यावेळेला मी खूप आता ते तुम्ही बोलता ना नेगेटिव्हिटी, त्यामध्ये म्हणजे निगेटिव्ह विचार करत होते, नाही आता माझं काहीच होऊ शकत नाही, आता मी यूट्यूब चॅनलच नाही करणार, ओपनच नाही करणार, मी यूट्यूबचे व्हिडिओज नाही बनवणार. पण मी त्याला ओव्हरकम केलं आणि म्हटलं की नको, आपल्याला एक कुठेतरी पण आपल्याला म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याला सक्सेस मिळेलच असं नाही, कुठेतरी आपल्याला जे आपल्या हारबीर पण आपल्या आयुष्यात येणार, तर ह्या गोष्टीसुद्धा फेस करायला लागतील. पण माझे त्या त्या चॅनलला शहाण्णव व्हिडिओ होते, विचार करू शकता, म्हणजे वर्षभरामध्ये शहाण्णव व्हिडिओ होते माझे त्या चॅनलला आणि खूप सुंदर सुंदर व्हिडिओ होते. कोकणचा साज को संगमेश्वरी बाज असा एक व्हिडिओ जो अपलोड केलेला, त्याच्यावरती तीस हजारच्या वरती व्हिडिओज गेलेले, म्हणजे व्ह्यूज गेलेले. तर ते मला खूप म्हणजे असं हे झालेलं की ते माझं चॅनल गेलं, आत्ता काय करणार पुढे. आत्तासुद्धा आम्ही ते चॅनल परत आणण्याचा प्रयत्न करतो आहे, मी आणि माझा दादा. त्या चॅनलला जेवढं आम्ही घेऊन खूप खुश होतो, त्या चॅनलसारखं ह्या चॅनललासुद्धा तुम्ही खूप सपोर्ट करा. आणि मी नाही चॅनल्स बंद केलं आहे, ते यूट्यूब थ्रूच सस्पेंड झालं आहे. आम्ही ट्राय करतो आहे. ह्याचं उत्तर मला खूप जणं विचारत होते की का केलंस का केलंस, येणार जाणार सगळेजणं जे माझं चॅनल बघत होते ते लोकं मला हा प्रश्न विचारतच होते. पण प्रत्येकाला मी असं नाही उत्तर देऊ शकत, तर म्हणून मी म्हटलं की मी एक व्हिडिओ बनवेन, त्या थ्रू ह्यासुद्धा क्वेश्चनचं मी आन्सर तुम्हाला देईन. तर मी ते देण्याचा प्रयत्न केला आहे. आता बघू, आपलं ते ते चॅनलसुद्धा आलं तर मी तर खूपच खुश होईन. त्या चॅनलवरतीसुद्धा आपण खूप जास्त वर्क करू आणि नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. पण ह्या चॅनलवरतीसुद्धा मी खूप सुंदर सुंदर व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन आणि मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. त्या तेव्हा ह्या चॅनललासुद्धा तुम्ही खूप सारं प्रेम द्या, असंच मी तुम्हाला सांगेन. पाचवा प्रश्न असा होता, तुझी यूट्यूबची जर्नी सांग. तर मी असं सांगेन की दोन हजार एकवीसला मी YouTube channel चालू केलं होतं आणि दत्तजयंतीच्या निमित्ताने मी माझा पहिला व्लॉग टाकला होता. त्यानंतर खूप जणांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, खूप जणांना माझे व्हिडिओज आवडायला लागले. जे लोकं मला बोलत होते की काही तुझं होत नाही आहे, उगाच टाईमपास म्हणून व्हिडिओ बनवतेस, इव्हन घरातलेसुद्धा मला बोलायचे काय कसलं हे मग फालतूगिरी लावलेस, काय टाईमपास लावला आहेस, काहीतरी वेगळं कर, जॉब कर वगैरे असं असं सगळं सांगायचं. पण मी म्हटलं नाही, मला खूप क्रिएटिव्ह गोष्टी करण्याची आवड आहे. तर मी म्हटलं नाही, मला यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज करायचे आहेत आणि ते अपलोडसुद्धा करायचे आहेत, सुंदर सुंदर कंटेंट घेऊन यायचे आहेत. तर मी ते चालू केलं. आणि तुम्हाला खरं सांगते, मी यूट्यूब मला माहितीसुद्धा नव्हतं की यूट्यूब थ्रू आपल्याला इन्कम मिळते. आत्ताही मिळत नाही आहे, तेव्हाही मिळत नव्हती मला. आता त्या चॅनललासुद्धा मला काही इन्कम वगैरे, तर पहिलं तर टाईमपास टाईमपासमध्ये चाललं होतं, चला करूया करूया म्हणून. आणि त्याच्यानंतर मी खूप सिरियसली घेतलं होतं. आणि मला जी माझी जी म्हणजे माझी जी फॅमिली होती यूट्यूबची, तीसुद्धा खूप चांगली भेटलेली, खूप मोटिवेट करणारी होती. तर खूप छान होते ते दिवससुद्धा. आणि आता मला ह्या चॅनलवरसुद्धा खूप चांगली आणि पॉझिटिव्ह फॅमिली जोडायची आहे. मला कोणतेही अशी निगेटिव्ह वाईब्स कोणाला शेअर करायच्या नाहीत आणि घ्यायच्यासुद्धा नाही आहेत. तर ते चालू झालं. त्याच्यानंतर खूप सुंदर सुंदर माणसं माझ्या आयुष्यात यायला लागलीत आणि मला माझ्या पहिल्या यूट्यूब चॅनलने खूप सुंदर अशी माणसं जोडली माझ्यासोबत आणि ते आत्तासुद्धा माझ्यासोबत आहेत. आणि खूप छान छान अनुभव होते, खूप एक्सप्लोअर करायला भेटलं होतं. ते सुद्धा मी आता ह्या चॅनलवरतीसुद्धा असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि आपली लाईफ खूप एक्सप्लोअर करणार आहे. तर तुमची साथ मला हवी आहेच. मुंबई की रत्नागिरी कुठे राहायला आवडेल, हे माझं जे पहिलं क्वेश्चन आन्सरचं व्हिडिओ केला होता पहिल्या चॅनलवरती, त्यावेळेसुद्धा मी हे उत्तर दिलं होतं की माझा माझी जन्मभूमी रत्नागिरी आहे आणि मी मुंबई असं फक्त फिरण्यापुरतं ठीक आहे, म्हणजे मी फिरायला जाऊन येऊ शकते, पण तिकडे सेटल होणं, तिकडे कायमचं राहणं हे मला अजिबात जमणार नाही. माझ्या रत्नागिरीमध्ये जेवढं म्हणजे असं मी त्याला नाव नाही ठेवत आहे, पण मी रत्नागिरीमध्ये जेवढी कम्फर्टेबल आहे तितकी इतर सिटीमध्ये कुठेही नाही आहे.
सो माझा पहिला प्रेफर आणि पहिला लव माझी रत्नागिरीच असेल. तर माझं उत्तर असंच आहे की रत्नागिरीमध्येच. आणि हा असा एक प्रश्न विचारलेला की तुझ्या यूट्यूब प्रवासामध्ये सगळ्यात सुंदर तुझा अनुभव कोणता होता? खूप सारे अनुभव होते, म्हणजे असं मी सांगू शकत नाही, असे मिसमॅच आहेत की इथं इमोशनल पण झाली होती आणि खूप सारे हॅप्पी हॅप्पी पण मुमेंट्स होते. म्हणजे जी लोकं मला असं बोलायचे ना की म्हणजे माझे व्हिडिओसुद्धा बघायचे नाही ते लोकं, ते लोकं मला नंतर येऊन बोलायला लागले, अगं किती सुंदर व्हिडिओ आहेत तुझे. एकदा तर मला माझी क्यूट अशी सबस्क्रायबरसुद्धा भेटली होती आणि ती बोलली, दीदी, तिने मला थांबवलं होतं, दीदी थांब, तू शिवानी ना, तुझं YouTube channel आहे ना. तर मला ते इतकं आवडलं होतं की कोणतरी मला ओळखतं आहे आणि या यूट्यूबच्या चॅनल थ्रू माझी ओळख स्वतःची निर्माण होते आणि लोकं मला ओळखायला लागलेत, लोकं माझ्यावर प्रेम करायला लागलेत. आणि तेव्हापासून मी ठरवलं होतं की माझ्याकडून जेवढं त्यांना चांगले चांगले व्हिडिओज देता येतील, चांगले चांगले कंटेंट देता येतील, तेवढा मी देण्याचा प्रयत्न करेन. बाकी मला माहिती नाही आहे, पण आत्तासुद्धा मी हीच पॉझिटिव्हिटी घेऊन चालले आहे की आपल्या आयुष्यात जे येईल ते देवादयेने खूप चांगलं होईल आणि सगळं त्याच्या हातात आहे. जेवढेसुद्धा व्हिडिओ बनवता येतील तेवढे मी बनवण्याचा प्रयत्न करते. पटापट आता होत नाही आहेत, पण मी बनवणार आणि मी माझ्या चॅनलवरती अपलोड करणारसुद्धा. असे खूप सुंदर सुंदर मला अनुभव आलेले आहेत आणि यापुढेसुद्धा हे अनुभव मला जगण्याचा जगायला आवडतील आणि हे असे अनुभव तुमच्याबरोबर शेअर करायला आवडतीलच. यूट्यूब चॅनलमधले तुझे मोटिवेटर्स कोण आहेत? आता मी तुम्हाला खरं सांगते, जेव्हा मी माझं YouTube channel चालू केलं होतं त्याच्या आधी मी अनिकेत रासम, तुम्हाला माहिती असेल गोष्ट कोकणातली, आणि रिषभ तोडणकर आपल्या गावखडीमध्ये जातो, हे दोघं आता मी ह्यां असं बोलायचं म्हणून बोलत नाही आहे, तर ते खूप सपोर्ट करतात आणि त्यांनी मला सांगितलं आहे सुद्धा. अनिकेत दादाने तर मला असं सांगितलं आहे की तू कर, मी आहे, तू चालू तरी कर. परत प्रथमेश पाडावे जो आत्तासुद्धा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्यानेसुद्धा की शिवू तुझ्या कं म्हणजे तुझ्या व्हिडिओजला असं म्हणजे एडिट असं कर किंवा असे असे कंटेंट आण, एवढ्या एवढ्या टाईम मॅनेज कर, एवढ्या एवढ्या टाईम ड्युरेशनचे व्हिडिओ बनव, एक असं हिडन प्लेस दाखव किंवा वेगवेगळे युनिक युनिक असे कंटेंट घेऊन ये, ट्रॅव्हल कर, वग वेगवेगळं का खूप का काही काही त्याने मला सांगितलं आणि ते मी फॉलोसुद्धा केलं. परत रिषभ पण, तोसुद्धा खूप चांगला मुलगा आहे, त्यानेसुद्धा मला सांगितलेलं की तू कर चालू, आम्ही तुझ्यासोबत आहोत, तुला कधी गरज लागली तरी आम्ही आहोत, मी आहे, असं त्याने मला स्वतःहून सांगितलेलं. आणि मला आधी पाहिलं वाटलेलं की त्यांना खूप ॲटिट्यूड असेल, कारण जेव्हाही कुठचा माणूस मोठा होतो.
तेव्हा त्याला थोडाफार इगो येतो किंवा असं वाटतं की बाबा मी हे आहे. पण हे जे आहेत तिघंजणं ते खूप सपोर्टिव्ह आहेत आणि डाऊन टू अर्थ आहेत. त्याच्यामुळे त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि मला त्यांची अशी नावं इथे घ्यायला अजिबात असं काय वाटणार नाही की त्यांनी मला सपोर्ट केला आहे. त्यांनी मला जर चांगल्या गोष्टी सांगितल्यात तर मी त्यांना म्हणजे त्यांच्याबद्दल इथे चांगलंच बोललं पाहिजे. तर माझ्या आयुष्यातील यूट्यूबचे जे मोटिवेटर आहेत ते हे तिघंजणं आहेत. आणि जर ते माझे जर व्हिडिओ बघितला आणि हा जर व्हिडिओ बघत असतील तर खूप thank you. तुमच्यामुळे मला खूप पॉझिटिव्हिटी भेटली आणि मोटिवेशन भेटलं की यूट्यूब चॅनलमध्ये कसं ग्रो व्हायचं. अजूनसुद्धा मी प्रॉपरली ग्रो ग्रो नाही झाले, पण मी प्रयत्न करते आणि एक दिवस असा येईल ज्या दिवशी मी थोडीफार तरी तुम्हाला प्राऊड फील करून देईन. तर हो, हे आहेत माझ्या आयुष्यातील जे मोटिवेटर ज्याने मला खूप सपोर्ट केला आहे. आणि लग्न कधी करतेस तर अजून खूप टाईम आहे त्याला. अजून मला माझी लाईफ बिल्ड करायची आहे, परत माझी जी स्वप्न आहेत ती मला पूर्ण करायची आहेत. सो अजून खूप टाईम आहे. आणि हे क्वेश्चन होते आणि याची मी आन्सर देण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. आणि मला असं वाटतं आहे की तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या मिळाली असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.